Tukaram Shinde, Shivanjali English Medium School, Nade रस्ते मी शिकतो. माझ्या कवितेचे नाव आहे ती. ती म्हणजे एक सिक्रेट आहे. आपण हे कवितेच्या शेवटी जाणून घेऊ. कॉलेजची माझी ती पहिलीच भेट होती. कॉलेजची माझी ती पहिलीच भेट होती. पहिल्यांदा भेटणारी ती अगदीच ग्रेट होती. पहिल्यांदा भेटणारी ती अगदीच ग्रेट होती. स्वप्नातही तिलाच गाठण्याची ओढ होती. स्वप्नातही तिलाच गाठण्याची ओढ होती. रोज येता जाता तिची माझी भेट होत होती. रोज येता जाता तिची माझी भेट होत होती. रोजच ती मनामध्ये भरत होती. रोजच ती मनामध्ये भरत होती. चुकून आली उशिरा, चुकून आली उशिरा तर वाटत होती भीती. चुकून आली उशिरा तर वाटत होती भीती. मित्रांनो, ही तर आपल्या महामंडळाची बस होती.